आली सासूबाईंची हाक आली. 9, 9:15ची मला लोकल पकडून कॉलेजमध्ये जायचं असतं, पण नेहमीच ह्याच वेळेला हाक मारायचं ह्यांचं ठरलेलं असतं. आले आले आई, काय पाहिजे तुम्हाला? अगं आज मला पोळी भाजी नको आहे. का ते? आज माझा उपवास आहे. असा अचानक? हो, मला साबुदाण्याची खिचडी उकडलेले बटाटे घालून कर. मला नाही जमणार. का नाही जमणार? अहो, साबुदाणा भिजायलाच अर्धा तास लागतो. मग अर्धा तास जो नट्टापट्टा करतेस ना, तो वेळ किचनमध्ये घाल आणि मला खिचडी कर. मी माझ्या रागावर ताबा ठेवत रूममध्ये आले आणि किचनमध्ये जाऊन सर्व आवरलं, माझा डबा भरून घेतला आणि माझ्या रूममध्ये आले. आणि आवरताना एवढे लांब सडक केस नको आता, आपण थोडे शॉर्ट करूया का, किरण बेदी कट? पण नको, ऋषीला आवडत नाही ना ते. ह्या पुरुषांना सारखं हे नको ते नको, कशाला लक्ष पाहिजे असतं सारखं बायकांच्याकडं. आणि मी 9:15च्या लोकलनं कॉलेजमध्ये गेले. माझा पहिलाच तास होता तो झाला आणि मी मोबाईल बघितला तर त्यात ऋषीचे 7 मिस कॉल होते. मी घाबरले, म्हटलं माझ्या विवेक बाळाला काय झालं की काय? मग मी गडबडीने ऋषीला फोन केला, काय रे ऋषी, 7 फोन केले, असं काय घडलं? बाळाला बरं आहे ना? अगं बाळ चांगलं आहे, माझ्या आईला बरं नाही. का, काय झालं त्यांना? अगं आज ते जेवले नाही, ती जेवली नाही, तू साबुदाण्याची खिचडी केली नाहीस ना तिला? अरे त्यांच्या हात काय केळी खायला गेले होते का? दूध प्यायचं नाही तर फळं कापून खायची. साबुदाणा किती स्टार्ची आहे आणि किडनीला सुद्धा तो चांगला नाही, माहित आहे ना त्यांना? अगं पण माझी आई त्यामुळे आजारी पडली. आत्ताच्या आत्ता तू हाफ डे टाक आणि कॉलेजमध्ये जा, नाही घरी जा, मी नाही जाणार, तू हाफ डे टाक आणि घरी निघून जा आणि तू आईसाठी खिचडी कर आणि माताजी साबुदाण्याची खिचडीची रेसिपी तुला सांगतीलच. आणि ताबाताबाने मी फोन ठेवला. तरी सासूबाईंनी नको ते ओकायचं ते ऋषीजवळ ओकलंच. तरी आई आणि कायद्याने झालेली आई यात हाच फरक असतो. तरी मी माझ्या विवेक बाळाला सांभाळायला 9 ते 4 नीलाला ठेवलं आहे. तरी देखील यांनी सारखं त्याला जवळ घ्यायचं आणि आपलीच सवय लावली. आणि संध्याकाळी मी आणि ऋषी कामावरून आलो की अगं आई गं, आई गं, कंबरडं मोडलं ग माझं, असं आलं की रोज म्हणायचं. मग ऋषी आहेच मूव लावायला, पाठ चेपून द्यायला. मग मी तसंच कॉमन रूममध्ये आले. येताना माझे डोळे झरझर भरले होते.
ते चेरी अम्मानं पाहिलं. चेरी अम्मा म्हणजे कॉलेजमधील इंग्लिश विषयाची प्राध्यापक प्रोफेसर, अतिशय प्रेमळ आणि समजूतदार. ते माझ्या पाठोपाठ कॉमन रूममध्ये आल्या आणि माझ्याकडे बघून मला म्हणाल्या, काय ग, काय झालं, का रडायला लागले, प्रिन्सिपल बोलले का तुला? नाही हो. म्हणून तिनं चेरी अम्माला सगळं सांगितलं. मग चेरी अम्मा म्हणाल्या, अगं त्यांनी कधी नोकरी केली नाही ना, त्यामुळे त्यांना माहीत नाही ते. आणि ऋषी तो तरी नोकरी करतो ना, आई बुद्ध्या कुठला, तो सुद्धा मला बोलतो. मग चेरी अम्मा म्हणाल्या, अगं मी एक तुला जादुई मंत्र सांगते, असं कर, कॉलेजमधून जेव्हा घरी जाशील ना, जाताना सुवासिक मोगरीचा एक गजरा घेऊन जा आणि गेल्यावर प्रथम सासूबाईंची माफी माग. त्या कुचक्या कांद्यासाठी, कळला की नारदीसाठी मी नाही तिची माफी मागणार आणि गजरा नेणार. असं नको करू बाळ, घरातलं प्रकरण मिटवायचंय ना तुला. चेरी अम्मा तू सांगतीस ना म्हणूनच मी घेऊन जाते बघ. आणि चेरी अम्माचं ऐकून मी तो मोगरीचा गजरा घेऊन घरी गेले. घरी गेले तर कधी नव्हे ते आज वेगळं दृश्य पाहायला मिळालं. नीलाच्या कडेवर विवेक होता आणि सासूबाई बाम लावून बसल्या होत्या. मी पर्स खाली ठेवली आणि सासूबाईंजवळ गेले. आई सॉरी हं, आज उपाशी राहिलात ना तुम्ही, दूध तरी घेतलं का तुम्ही? अहो तुमच्यासाठी ना मी आज मोगरीचा गजरा आणलाय, तो तुमच्या लांब सडक शेपटावर माळते हा. आणि उद्या काय तुम्हाला हवंय ते मला आदल्या दिवशी रात्री सांगत जा ना, म्हणजे तुम्हाला उपाशी राहायची पाळी येणार नाही. तेवढ्यात सासूबाई खुदकन हसल्या आणि म्हणाल्या, दमलीस ना, जा हातपाय धुवून ये, आपल्या सगळ्यांसाठी चहा टाकते. आणि नीला इतका वेळ बघत असणारी म्हणाली, नात्यातलं भूत कसं झालं सरळ सूत.